नमस्कार, नमस्कार, नमस्कार. कशा आहात आपण सगळे? मी Sushma kokanchi Rani या माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत करते. आजचा ब्लॉग आहे आपला, तुमचे जे प्रश्न असतात लाईव्ह स्ट्रीममध्ये नेहमीच की मॅडम तुमचे केस खूप सुंदर आहेत, तुम्ही केसांसाठी काय नवीन करता, पार्लरमध्ये जाता का, असा प्रश्न असतो. बट नाही, मी पार्लरमध्ये वगैरे जात नाही, खरं सांगायचं झालं तर. तर मी एक ऑइल यूज करते, तो मार्केटमध्ये किंवा कोणत्याही स्टोअरमध्ये इझिली तुम्हाला मिळ मिळू शकतो, मेडिकलमध्ये सुद्धा. त्याचं नाव आहे इंदुलेखा. इंदुलेखा भृंगराज तेल हा ऑइल आहे, तो खूप छान रिझल्ट आहे. आणि पहिल्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे की मी ह्या व्हिडिओ सॉरी ह्या ऑइलची ॲडव्हर्टायझिंग नाही करत आहे, जाहिरात नाही करत आहे. तर तुमचा प्रश्न होतो, खूप जणांचे प्रश्न होते, तुमचे केस खूप सुंदर आहेत, हेअर स्पा करता का किंवा हे मेहंदी वगैरे किंवा हेअर ड्राय वगैरे कर लावता का वगैरे. नाही, मी काहीच असं करत नाही, अजून तरी नाही करत, ह्याच्या पुढे माहीत नाही, बट अजून तरी मी असं काहीच करत नाही. आणि नॅचरल आहेत माझे केस, बट मी हे ऑइल यूज करते, हे हंड्रेड अँड वन पर्सेंट खरं आहे. स तर म्हटलं चला तुमच्यासाठी ही माहिती द्यावी. तर तुम्हाला एकच सांगेन की हा जो व्हिडिओ आहे तो न स्किप करता पूर्णपणे तुम्ही बघा, कारण आधी अधुरी माहिती ही घातक असते. तर पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ बघा. तुम्हाला कसं वाटते हा व्हिडिओ तो सुद्धा मला कॉमेंट करून तुम्ही सांगायला विसरू नका. आणि दुसरं म्हणजे जर का तुम्हाला ह्याच्यामध्ये खरंच काही चांगलं वाटलं तर तुम्ही नक्की हा ऑइल यूज करून बघा, तुम्हाला कसं त्याचा रिझल्ट वाटते मला नक्की सांगा. आणि हा ऑइल कसा आहे, त्याची पॅकिंग कशी आहे ते तुम्ही बघू शकता आत्ता.
बऱ्याचदा मला लाईव्हमध्ये असं विचारलं जातं की तुम्ही केसांसाठी काय करता, म्हणजे कोणतं ऑइल यूज करता किंवा मेहंदी वगैरे यूज करता. तर नाही, मी हा इंदुलेखा ऑइल आहे तो यूज करते. ह्याची खरी प्राईज ही एवढी आहे, बट हे आता डिस्काउंट करून आता आपल्याला या रेटमध्ये मिळालेलं आहे. हे डिस्काउंट ॲक्च्युली दिवाळीसाठी ठेवलं होतं, जिथून मी खरेदी करते तिथून. सो मला हे डिस्काउंट करून भेटलेलं आहे थ्री एटी नाईनला, नाहीतर त्याची रिअल जी प्राईज आहे ती एवढी आहे, एवढी आहे. तर तुम्ही बऱ्याचदा विचारता की तुम्ही तेल ऑइल कोणतं यूज करता केसांसाठी. सो हा आहे इंदुलेखा ऑइल.
ह्याला अशी कोंब आहे वरती, ह्या कोंबने आपण तो तेल लावायचा हेअरला. आणि इथे तुम्हाला नंबरसुद्धा दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर. सो इथूनसुद्धा इन्फॉर्मेशन तुम्ही घेऊ शकता ह्या तेला तेलासाठी. आणि हा आहे बुकलेट दिलेला आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही यूज कसं करायचं ते इंग्लिशमध्येच दिलेलं आहे I think. सगळी इन्फॉर्मेशन आहे ती इंग्लिशमध्येच दिलेली आहे शक्यतो. बट मला ह्या ऑइलचा बऱ्यापैकी रिझल्ट छान मिळालेला आहे, सो म्हणून मी हा ऑइल यूज करते. ही बॉटल आहे ती अशी ओपन करायची हाताने. ही मी कालच मार्केटमधून घेऊन आलेली आहे आणि ही पूर्ण पॅक आहे. आता आपण हा झाकण काढून घेऊया वरून. आता बबल्स आहे हा बघा अशा पद्धतीने. आणि ही कोंब आहे ते पुन्हा वरती लावून घ्यायचं. मी वीकली हा ऑइल तीन दिवस यूज करते आणि नंतर हेअर वॉश करते, किंवा नाही केलं तरी काही हरकत नाही. आणि ह्याची लावायची पद्धतसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. सो हा व्यवस्थित फिट झालेला आहे. आता हे जे वरती हे कोंब दिलेले आहे ते ओपन असतात बरं, इथून तुम्हाला ऑइल आलेलं समजेल, दिसते. सो असा हा ऑइल आहे. आपण ज्या प्रकारे आपण ही कोंब कोंबने केस विंचरतो त्याचप्रमाणे हा ऑइल केसांमध्ये लावला जातो. सो छान आहे, मला तरी रिझल्ट त्याचा छान मिळतो म्हणून मी यूज करते. तुम्ही म्हणाला होतात त्यासाठी मी हा ब्लॉग बनवत आहे ऑइलवरती. सो बघा तुम्हाला कसं वाटतं. कॉस्टली वाटला तरी त्याचा रिझल्ट आहे तर नक्कीच यूज करा. असंही बघायला गेलं तर आपण हेअरफॉल होत असेल तर हेअरफॉलसाठी इंदुलेखाचा दुसरा एक ब्रँड आहे, सो तोसुद्धा तुम्ही यूज करू शकता. हेअरफॉल डॅन्ड्रफने सुद्धा होतो, तर डॅन्ड्रफसाठी सुद्धा आहे, बट मी तो कधी यूज नाही केलेला आहे, मी हा एकच यूज करते. तर छान आहे, मला तरी त्याचा रिझल्ट छान मिळालेला आहे. बाकी आता तुमच्यावरती डिपेंड करतं. हा यूज कसा करायचा तुम्हाला मी दाखवणार आहे.
हा ऑइल घेतलेला आहे इंदुलेखा आणि हा अशा पद्धतीने यूज करायचा आहे. बघा इथून पूर्ण असं लास्टपर्यंत शेवटपर्यंत थोडंसं हलकं हलकं हाताने प्रेस करायचं, म्हणजे छान ऑइल असं केसांमध्ये व्यवस्थित
नंतर मग थोडं हलकं हाताने छान असं मसाज करायचं, स्वतःहूनच करायचं, नाहीतर आईंना वगैरे सांगितलं, तुमच्या घरी कोणी असेल बहीण वगैरे तिला सांगितलं तरी चालेल, कोणीही यूज करू शकतं, जेंट्स लेडीज. मला तरी रिझल्ट ह्याचा छान मिळालेला आहे. बाकी आता तुम्ही एकदा वन टाईम यूज करून बघा, तुम्हाला कसं वाटते त्यानुसार तुम्ही यूज करा. आणि ज्या इंस्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत त्या बुकलेटवरती त्यासुद्धा यूज करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका, सॉरी. ओके, ह्या पद्धतीने थोडं हलकं हलकं मसाज करायचं आणि छान आहे रिझल्ट.
तर मी सांगितल्याप्रमाणे ही मी मार्केटमधून कालच ऑइलची बॉटल नवीन आणली होती, आणली आहे सॉरी. तर पहिली आणलेली तीच संपली, त्याच्यानंतर मी दोन तीन महिने आणलीच नव्हती. आणि ही एक बॉटल आणल्यानंतर आपल्याला छान अगदी तीन चार महिने तर इझिली पुरते, जर तुम्ही एकटेच यूज करत असाल तर. आणि कशा प्रकारे यूज करते ते त्याच्यावर तुमच्यावरती डिपेंड आहे. सो असं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी हे खूप वर्षापासून हा ऑइल यूज करत आहे. पॅराशूट पण कधी कधी मध्ये करते अधूनमधून, आणि ह्याचे काही साईड इफेक्ट्स तरी अजून तरी मला तरी जाणवलेले नाहीत. आणि हे मी स्वतःहूनच खरेदी केलं होतं, मी कोणत्या डॉक्टर थ्रू वगैरे यूज करायला नव्हती लागली. म्हणजे तुम्ही म्हणाल की ताई तुम्हाला हेअर प्रॉब्लेम झालं होतं म्हणून तुम्ही डॉक्टरकडे गेलात आणि हा ऑइल घेतलात, नाही, असं काही नाही. मी स्वतःहूनच, जशी की मी त्याची जाहिरात ऐकल्यानंतर मी म्हटलं बघूया एकदा ट्राय करून कसं वाटतंय, आपल्याला सूट होतंय का, ह्याच पद्धतीने मी एकदा ट्राय केलं आणि मला ते सूट झालं. त्याचा रिझल्ट पण बऱ्यापैकी छान मिळाला. हेअरफॉल होतो अधूनमधून, खूप हेअरफॉल होतो. आता ते काही शारीरिक प्रॉब्लेमसुद्धा असू शकतात, काही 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 असतात ना, म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम असतात, जसं की डँड्र डँड्रफ झालं, कारण की जशी जशी आपल्या डोक्याची स्किन ड्राय व्हायला लागते मग हेअरफॉल व्हायला लागतो. तर तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे मी काल केसांवरती रात्री ऑइल केलं होतं, हे बघा, आणि नंतर सकाळी वॉश केलं. आता सकाळी वॉश केल्यानंतर आता वाजलेले आहेत जवळजवळ दोन, दोनच्या नंतर केसच छान, केस मी सकाळी काहीतरी साडेसातला वॉश केलेले आहेत. सो केस पूर्ण सिल्की आहेत आणि रिझल्ट छान आहे, म्हणजे असं चिकचिकपणा पण नाही राहत केसांमध्ये, व्यवस्थित आहे, मला तरी आवडला आहे. आणि डोकं आपला जर आपल्याला म्हणजे जास्त डोकं गरम वाटत असेल तरीही थंड वाटतं ते ऑइल डोक्या डोक्यावरती टाकल्यानंतर.
तर हा एक त्याच्यामध्ये बेनिफिट आहे. आणि दुसरं म्हणजे की पॅराशूटसुद्धा तुम्ही यूज करू शकता, बट तो पॅराशूट ऑइल तुम्ही कशा पद्धतीने यूज करायचा केसांसाठी, तर त्याची पण काही थोडीशी एक ट्रिक आहे, त्याचा ब्लॉगसुद्धा आपण लवकरच बनवू. बट बऱ्याचदा खूप जणांनी विचारलं तुमचे हेअर्स छान आहेत ताई, काय करता तुम्ही? केवीताईंचा प्रश्न असतो, निखिल, केतन, बरेच जण. <laughs> सो मी म्हटलं चला एक व्हिडिओ बनवूच. आणि आज आपण दोन ब्लॉग अपलोड करत आहोत, तर प्लीज दोन्ही ब्लॉग नक्की बघा. दोन्ही ब्लॉग खूप महत्त्वपूर्ण आहेत. आणि पुन्हा एकदा सांगते, मी ह्या ऑइलची ॲडव्हर्टायझिंग नाही करत आहे, तर मी फक्त आणि फक्त तुम्ही विचारलात ह्याच्यावरती मी तुम्हाला रिप्लाय देत आहे. जे की जो प्रोडक्ट मी यूज करत आहे तो हा आहे आणि ह्याचा मला बऱ्यापैकी रिझल्ट मिळालेला आहे, तर त्यासाठी मी हा ब्लॉग बनवत आहे. तर तुम्हीसुद्धा बघा, तुम्हाला जर वाटलंच की बाबा घ्यावं हा प्रोडक्ट, थोडंसं कॉस्टली आहे बट एकदा यूज करून बघायला काय जाते. आणि पण हां, वीकली तीन दिवस लावा आणि त्याच्यामध्ये जे बुकलेट दिलेलं आहे ते बुकलेट पूर्ण व्यवस्थित तुम्ही वाचा. त्याच्यानंतर ते त्या सूचना वाचला वाचल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय की बाबा यूज केलं पाहिजे की नाही यूज केलं पाहिजे. तुम्ही ते जेव्हा मार्केटमध्ये घ्यायला जाता तेव्हा ते बॉक्स ओपन करून त्याच्यामध्ये जो बुकलेट आहे तो सुद्धा तुम्ही तिथे वाचू शकता. तर असं आहे. तर बघा, तुम्हाला जर योग्य वाटलं तर नक्की यूज करा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कॉमेंट्सवरती म्हणजे तुम्ही लाईव्ह स्ट्रीममध्ये कॉमेंट्स करत असता त्याच्यावरती मी हा ब्लॉग बनवलेला आहे. अजून बरेच ब्लॉग बनवायचे आहेत, बऱ्याच जणांनी काही काही सांगितलेलं आहे, तर त्याच्यावरती ब्लॉग बनवायचे आहेत. सो आजचा हा ब्लॉग कसा वाटला तोही सांगा, लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लिंक आपल्या चॅनलची शेअर करायला तुमच्या फ्रेंड्सना किंवा घरच्यांना विसरू नका. जाता जाता एकच सांगेन की आपले शॉर्ट्स व्हिडिओ आहेत, ब्लॉग फार मी बनवलेले नाही आहे पण बनवणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी खूप भरभरून साथ देत आहात. ब्लॉग झाले किंवा छोटे शॉर्ट व्हिडिओज मी अपलोड करते, जे पण काही असतात ते तुमचं सगळ्यांचंच भरभरून प्रेम मिळत आहे. लाईव्ह स्ट्रीममध्ये सुद्धा सगळेजण मजेदार असतात, सगळेजण खूप छान पद्धतीने संवाद साधत असतात आणि जे नाही साधत <laughs> त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर द्यावा लागतो मला, कारण की मला ते आवडत नाही म्हणून. सो वाईट वाटून घेऊ नका, माझी असं माझी अशी लँग्वेज थोडीशी रफ मी यूज केली तर.
तर असो, आता काय करणार, अशी माणसं भेटतात लाईफमध्ये. बघू आपण त्याच्यावरती सुद्धा नक्कीच बोलू. आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर नवीन असाल चॅनल चॅनल पेजवरती तर. आणि तुम्ही ह्याच्या आधी हा तेल कधी यूज केलेला आहे का तो मला आठवणीने सांगा. म्हणजे तुम्ही यूज केलेला आहे हा ऑइल आणि तुम्हाला कोणत्या पद्धतीने ह्याचा रिझल्ट मिळालेला आहे तर तेही सांगायला विसरू नका. नक्की मी तुमच्या सगळ्यांच्या कॉमेंट्सची वाट बघते. यूज केलेला असेल तरीही सांगा, नसेल केलेला तरीही सांगा, येस नोमध्येही सांगू शकता तुम्ही, किंवा तुम्हाला त्याचा अनुभव काय आला, तुम्ही तो ऑइल यूज केल्यानंतर त्याचा रिझल्ट काय आला तेही सांगायला विसरू नका. So thank you, thank you so much. Bye, see you, take care.